हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे बटाटा आणि साबुदाणा यांच्या उपवासाच्या पापड्या. त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. अर्धा किलो साबुदाणा स्वच्छ धुतला आणि रात्रभर गरम पाण्यात भिजत ठेवला. साबुदाण्याच्या पापड्या बनवण्यासाठी अर्धा किलो साबुदाणा रात्रभर गरम पाण्यात भिजत ठेवला आणि बटाटे उकडून घेतले एक किलो. बटाटा स्मॅश करून घेते उकडलेला. दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ. स्मॅश केलेला बटाटा, थोडा साबुदाणा, दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं मीठ आणि गरम पाणी टाकून मिक्सरला ग्राइंड करून घेते. वाटताना गरम पाणीच टाकायचे, गार पाण्याचा वापर नाही करायचा. साबुदाणा, बटाटा, मीठ, हिरवी मिरची सर्व एकत्र मिक्सरमध्ये ग्राइंड केल्यानंतर त्याचा थिकनेस असा पाहिजे. तर अशा झाल्या उपवासाच्या साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या एकदम सोप्या पद्धतीने.
तर खूप सोप्या पद्धतीने मी बटाटा आणि साबुदाणे यांच्या पापड्या केल्या आहे आणि ह्या करायला पण खूप सोप्या आहे. पहिले मशीनने ज्या मी पापड्या करायची ना, तर त्या खाताना तोंड असं सोलल्यासारखी फिलिंग पण यायची आणि नंतर त्या पापड्यांचा तेलाचा वास पण यायचा. ह्या पापड्यांचा फायदा असा, याच्यात आपण तेल अजिबात वापरत नाही, त्याच्यामुळे तेलाचा वास येत नाही आणि वर्षभर पण टिकतात, वास वगैरे बिलकुल येत नाही. एकदा नक्की करून बघा.